आझाद मैदान मुंबई या ठिकाणी पीडितांच्या पुनर्वसनासाठी, महाराष्ट्रातल्या जाती अत्याचारामध्ये खून झालेल्या सर्व पीडितांचं पुनर्वसन करण्यासाठी या ठिकाणी National Dalit Movement for Justice या सामाजिक संघटनेच्या वतीने आझाद मैदान या ठिकाणी जवाब दो आंदोलन सुरू आहे. निदर्शने सुरू आहेत महाराष्ट्र शासनाच्या विरोधात. तात्काळ आमच्या पीडितांचं पुनर्वसन करण्यासाठी कॉन्टिजन्सी प्लॅन तुम्ही लागू करा. या ठिकाणी ऊन, वारा, पावसाची तमा न बाळगता महाराष्ट्रातून तमाम नॅशनल दलित मुवमेंट फॉर जस्टिसचे गावाखेड्यातून आलेले कार्यकर्त्यांची या ठिकाणी मागणी आहे की हा कॉन्टिजन्सी प्लॅन महाराष्ट्र सरकारने लागू केला पाहिजे. आकस्मिकता योजना लागू केली पाहिजे. आकस्मिकता योजना लागू
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
पुनर्वसन योजना लागू
झालंच पाहिजे. झालीच पाहिजे. लढेंगे. जीतेंगे. जीतेंगे.
भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा बोल, बोल, बोल.
विजय असो. विजय असो. जय हिंद.
ताकद से बोल.
जय हिंद.
जोर से बोल.
जय हिंद.
जय भीम.
जय भीम.
जय भीम.
जय भीम.
जय भीम.
जय भीम.
लढेंगे.
जीतेंगे.
लढेंगे.
जीतेंगे.
संविधान के सम्मान में. अरे संविधान के सम्मान में. जय भीम. आकस्मिकता योजना लागू. पीडितांचं पुनर्वसन. पीडितांचं पुनर्वसन. जय भीम.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. लढेंगे, लढेंगे. आकस्मिक योजना लागू झालीच पाहिजे. बजेटचा कायदा झाला.
बरं, बरं, आता जाऊ. हा, चालू झालंय, बरं.
झालाच पाहिजे. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बरं.
अॅट्रॉसिटी ऍक्ट पीडितांचं पुनर्वसन झालंच पाहिजे. जलपती न्यायालय झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.